रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मागे चला आग लावा.
हो, ऐका ना.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देशाचा का आपला आपल्या देशाचा आहे का?
नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. नीम का पत्ता भड़वा है, पाकिस्तान भड़वा है. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान भड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.
हिंदुत्व आमचं तत्व, आमचं महत्व.
हिंदुत्व, हिंदुत्व.
आमचं तत्व, आमचं महत्व.
हिंदुत्व, हिंदुत्व.
आमचं तत्व, आमचं महत्व.
हिंदुत्व, हिंदुत्व.
पाकिस्तान हाय हाय, पाकिस्तान मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है.
दहशतवादी नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान भड़वा है.
आमचा धर्म
हिंदुत्व,
आमचा धर्म
हिंदुत्व.
एवढी माणसं कशाला?
एवढी माणसं कशाला? एवढी माणसं कशाला?
पाकिस्तानच्या मैताला.
एवढी माणसं कशाला?
नक्कीच काल ज्या प्रकारे खरोखरच एवढ्या क्रूरतेने ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला, ज्या निष्पाप लोकांवर, टुरिस्ट लोकांवर ज्या हल्ला केला, तो एकदम म्हणजे माणुसकीला खरोखर काळिंबा फासणारं कृत्य होतं. आम्ही त्यांचा तीव्रपणे निषेध करतो आणि जे कृत्य त्यांनी केलं आहे त्याचा आपल्या देशाचे प्रधानमंत्री आणि अमितभाई शाह गृहमंत्री तसेच महाराष्ट्राचे आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सर्वच मंडळी याचा नक्कीच एक मोठा ॲक्शन घेईल. काल आमच्या मुख्य नेत्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी कालच सांगितलं मीडियाला की ह्याचा करारा जबाब देण्यात येईल आणि त्या पद्धतीने आमचा सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे. आम्ही अपील करतो सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पक्षीय लोकांना की अशा क्रूर क्रूर जे कृत्य जे हे करतायत, आतंकवादी जे करतायत त्याच्या विरोधात आपण सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने आपण त्यांचा विरोध केला पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे आणि त्यांना त्याच पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे. त्यांनी किती जरी प्रयत्न केले, त्यांनी किती जरी लोकांना धमकवण्याचा प्रयत्न केला तरी हिंदुस्थान हा थांबणार नाही, मोदी थांबणार नाहीत. आपला देश हा कधी त्यांना झुकणार नाही, नमणार नाही. त्यांनी किती आणखी प्रयत्न करू देत, अनेकदा अगोदरही त्यांनी भर भरपूर प्रयत्न केले असे दहशतवाद निर्माण करून लोकांमध्ये संभ्रम, लोकांमध्ये भीती निर्माण करायची. कालचा जो कट होता तो ह्याच पद्धतीचा होता. अक्षरशः दहशतवाद्यांनी लोकांचं नाव विचारून त्यांना गोळ्या घातल्या, त्यांचा धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या. ही कुठलं माणूस, ही कुठली पद्धत? ते तर तसं त्यांचा खरं खरोखर खऱ्या अर्थाने आपला देश त्यांना उत्तर देईलच. मी पूर्ण आमच्या शिवसेनेच्या वतीने, एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाच्या वतीने, त्याचप्रमाणे आमचे आमदार विभाग प्रमुख मंगेशजी कुडाळकर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही निषेध मोर्चा त्यांचा करतो आणि पाकिस्तानचा जाहीर निषेध करतो. पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दहशतवादी मुर्दाबाद. ह्या सर्व कटकारस्थानाच्या मागे मागे तुम्ही जर बघितलं असाल, स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच हे पोटदुखी ही पाकिस्तानलाच आपली आहे. आणि कालच्या याच्यामध्ये त्यांनी जिम्मेदारी स्वीकारली आणि जे I S संघटना आहेत, दहशतवादी संघटना आहेत, त्याचं मूळ तसं बेस हे पाकिस्तान आहे. तिथूनच हे सगळं हे होते. त्यांना आपल्याशी बाकी कुठलं कॉम्पिटिशन कुठलाही त्यांना आपली सम बरोबरी करता येत नाही. त्यामुळे हे असं काहीतरी कट कारस्थान रचून आपल्या देशाचं शांतीभंग करणं, निष्पाप लोकांना मारणं या पद्धतीचे कृत्य हे करण्याचा प्रयत्न करतात. तरी आम्ही आपला देश, आपली सगळी सिस्टम यांना जुमानत नाही आणि याच्या पुढे जुमानणार नाही.